सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील अनेक बाजार समित्यांमध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये वाढ पाहायला मिळत असून काही बाजार समित्यांमध्ये शंभर तर काही बाजार समित्यांमध्ये दोनशे रुपयाची वाढ झालेली पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार आठशे पाच क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार सेहेचाळीस क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती सोळा हजार एकशे बावन्न क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती नऊ हजार क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार पाचशे शहात्तर क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे सोळा रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार दोनशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सटाणा. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती नऊ हजार चारशे पंचवीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पंच्याण्णव रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तेरा हजार पाचशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होते नऊ हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार बारा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे स- ना- नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होते एक हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार आठशे चोवीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे शेवटची बाजार समिती येत आहे देवळा. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार दोनशे पन्नास क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.